करा, शांततेच्या सनदशीर मार्गाने निवडणूक पूर्ण करा. आणि सोळा तारखेला, पंधरा तारखेला जसे आपल्या भावना त्या दबाव बसल्या, हे काहीतरी स्ट्रॉंग रूमला करतील, शेवटी उंदीर घुसलेच, काय ना घुसले ते उंदीर घुसलेच त्या स्ट्रॉंग रूम मध्ये. त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर ज्यांना खरंच निवडून यायचं त्या उमेदवारांनी तिथं तिथं उपस्थित राहा अशी विनंती.
एक बारा प्रभाग बारामध्ये आपला उमेदवार निवडून आला होता. त्यावेळी तुम्ही त्या मुलाच्या नावाची चर्चा आहे.
आता बघा, माझ्या गावाने निर्णय काय घेतला की भाई तुला इथंच राहायचंय, गावाच्या पुढे राव जाऊ शकत नाही. त्यामुळे गावात माझ्या माझ्या गावात साडेतीन सदतीसशे मत आहे माझ्या गावात, सदतीसशे मत आहे. याचा विचार मला करणं गरजेचं आहे. आणि गावाच्या पुढे रावानी जाऊ नये, परंतु मी माझी जागा साबीत ठेवणार हे हंड्रेड पर्सेंट, त्यासाठी मी माझ्या प्रयत्नशील आहे.
भविष्यात तुमच्या मुलाच्या रूपाने उमेदवारी मिळेल का काय?
बघा, पुढच्या वेळेस तुम्हाला आत्ताच पुढच्या वेळेस गणित आत्ताच सांगतो, अकरा बारामध्ये मी लढणार, तेरामध्ये मी लढणार, सातमध्ये बहीण लढणार आणि चौदाचा आणि सतराचा माझा भविष्य विचार चालू आहे. पुढच्या वेळेस माझ्या घरात पाच नगरसेवक असतील. लोक घराणेशाही म्हणतात ना, कारण काय बोलते बोलते, माझा बाप काय नगरसेवक नव्हता, माझा बाप सरपंच नव्हता, किंवा माझा आजोबा काय जिल्हा परिषद सदस्य नव्हता, हे मी निर्माण केलं. त्यामुळे मला घराणेशाही नाही, पण माझ्या बहिणीचा वसा मला माझा वसा माझ्या बहिणीच्या मुलाला कुठे दिलाय, परंतु एक लोक या जिल्ह्याला दाखवून देईल की जगदीश गायकवाड एकच एकटा आहे, घरात पाच नगरसेवक पुढच्या वेळेस असतात.
आमच्या पत्रकारांच्या पण तुमच्या या घराण्याशाहीला शुभेच्छा.
आणि तुमच्यासाठी जे काय आहे ते जनतेसाठीच आहे,
काही
तुम्ही ते पोहोचवलं पाहिजे.
हा, पाणी तिथे भरपूर आहे. भावना.